सोलापूर जिल्ह्यात उन्हाळा सुरू होताच दुष्काळाची तीव्रता जाणवत आहे. त्यातूनच पाण्यासाठी संघर्ष होत असताना सांगोला तालुक्यातील जुनोनी गावात शेतकऱ्यांनी शेतातील पिके वाचवण्यासाठी टेंभू उपसा योजनेचा कालवा फोडून पाणी पळवल्याचा प्रकार उजेडात आला आहे. या प्रकरणी प्रशासनाने तेवीस शेतकऱ्यांविरुद्ध फौजदारी कारवाई केली आहे. सांगोला तालुक्यात शेती सिंचनासाठी टेंभू योजनेचे पाणी आडपाटी भागातून कालव्याद्वारे सोडण्यात आले होते. नियमाप्रमाणे पाण्याचा प्रवाह शेवटच्या टोकापर्यंत कडलास, बुरुंगेवाडी, वाटंबरे, राजुरी आदी भागांसाठी सुरू होता. दरम्यान या योजनेच्या कालवा क्रमांक बारा पूर्णांक सातशे किलोमीटर आउटलेट येथे देखरेखीसाठी जलसंपदा विभागाचे कर्मचारी तैनात होते. तथापि दुपारी दुचाकी आणि चारचाकी स्कॉर्पिओ मोटारीतून वीस ते पंचवीस शेतकरी जुनोनी येथे कालव्याजवळ आले आणि या जमावाने सोबत जेसीबीही आणला होता. जेसीबीच्या साहाय्याने कालव्याचे आउटलेट फोडून पाणी पळवण्यात आले. या प्रकरणी विकास श्रीराम, शिवाजी काळे, शिवाजी होनमाने, दगडू होनमाने, सचिन पाटील राहणार जुनोनी यांच्यासह एकूण तेवीस शेतकऱ्यांविरुद्ध जलसंपदा विभागाच्या फिर्यादीनुसार सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.